गुड मॉर्निंग मित्रांनो, दिवस दुसरा ganpatipule आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Lalit Chavan. आणि काल लावण्याचं zipline झालं नसल्यामुळे, म्हणजेच झाली होती पण तिने रेकॉर्डिंग केली नव्हती, त्यामुळे आज आम्ही पुन्हा एकदा आलो आहे. तर चला तर बघूया लावण्य कशी zipline करते.
Take off ready. Bear right, heavy brake, over and out.
दिवस दुसरा सुरू झालेला आहे. मस्त ब्रेकफास्ट आम्ही केलेला आहे आणि काल जसं माझ्या मिसेसने केलं नव्हतं zipline, सो आज तिने केलेले आहे. पण पेअरमध्ये करावं लागलं कारण की वाऱ्याची दिशा नव्हती, तर काय ऑप्शन काही नव्हता. सो एक आपल्याला एक फॅमिली भेट होती, सो त्यांनी खूप मदत केली. Shelar family, thank you Shelar family help केल्याबद्दल. चला आता इकडून आपल्याला जायचं आहे प्राचीन कोकणला, तर प्राचीन कोकणमध्ये जाऊया. आपण आता प्राचीन कोकणला आलोय. ही प्राचीन कोकणची एंट्री आहे. इथे 50 रुपीज पर पर्सन चार्जेस आहेत 3 वर्षाच्या मुलापासून. बाकी कॅमेरा आणि मोबाईलसाठी परत 50 रुपीज आहेत. आणि गाईड कंपल्सरी आहे, सो गाईडसाठी वेट करायचं आपल्याला 5 ते 10 मिनटं. मे बी हा एंट्रन्स आहे, आपल्याला वेट करावा लागणार आहे गाईडचा.
नमस्कार, मी सिद्धी प्राचीन कोकणमध्ये आपले स्वागत करते. Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन येथे काम करत आहोत. पूर्वी प्रत्येक गावात राखीव जंगल असे, त्याला देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती किंवा प्राणी यांची हत्या केल्यास ते पाप समजले जाई. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इथे एक नक्षत्र बाग तयार केली. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष हा आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसं वड, पिंपळ यांना पवित्र मानतो, तसेच त्यांना दीर्घायुष्याची प्रतीकं मानलेली आहेत. याला पिंपळपार या कारणाने म्हणतात कारण त्याच्या भोवती जो कट्टा बनलेला आहे याला कोकणी भाषेमध्ये पार म्हणतात.
हा शिलालेख आहे. या शिलालेखावरती लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. या कवितेमध्ये कवीने कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे सुंदर वर्णन केले आहे. हिरवे तळ कोकण, सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहोत की 500 वर्षापूर्वीची कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्राम रचना, खाद्य संस्कृती आणि परंपरा कशा होत्या. हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणामध्ये असा उल्लेख केलेला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली. जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्याच्याशी त्यांनी युद्ध केले आणि त्याला 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. तसेच कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभ्या दगडाचा हा जो पक्का रोड बांधला याला पाखाडी म्हणतात. आज आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकण मधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत. हा इथे वनवासी आहे. कोकणातील दुर्गम पर्वतांमध्ये वनवासी लोक राहत असत. त्यामध्ये भिल्ल आणि कातकरी या दोन जातींचा समावेश आलेला होता. इथे वाघ आणि वाघाची गुहा दाखवली आहे. इथे गाव शिकार दाखवली आहे. हे चिरफळाचं झाड आहे. चिरफळाची फळे ही जंतुनाशक आहेत, म्हणून त्यांचा उपयोग शेतकरी धान्य साठवण्यासाठी करतात. तसेच त्याचा उपयोग गरम मसाल्यासारख्या पदार्थांमध्ये केला जातो. इथे माडीवाला दाखवलाय. ताडी माडी जी काढली जाते तो काढणार. इथे नारळाच्या झाडापासून माडी काढली जाते. हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करीत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावात जर दोन व्यक्तींची भांडणे झाली तर संपूर्ण गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्या समोर न्यायदान करीत असे. कोणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो, पण इथे जेव्हा शिमग्याचा सण येतो तेव्हा हा देव या पालखीमध्ये बसवून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. या देवीचं नाव वाघजाई आहे. आम्ही हे नाव जाणीवपूर्वक ठेवले, कारण असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो. आम्ही जेव्हा देवळामध्ये जातो तेव्हा देवळातील गुरव लोक आमच्यासाठी प्रार्थना करतात, त्याला आम्ही गाराणं असं म्हणतो.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा.
आज वय प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेले आहेत. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळं तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आणलं आहे. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीज झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण ती काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल तर सगळं दूर कर रे महाराजा. तसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा असतील, गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाटेला डोला लांब बसलेली असतील, या सगळ्यांना भेटायला जायची यांना बुद्धी दे रे महाराजा. सगळ्यांच्या कामाधंद्यात पुरा ढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होया पर्यटक तुझ्या चरणी येतील तशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा.
इथे काही पारंपरिक वाद्य आहेत. लाकडी ढोल आहे, मातीचे ताशे आहेत. ताशांचा खालील भाग हा मातीपासून बनवलेला आहे. हे ताशे 110 वर्षापूर्वीचे जुने आहे. हे वाजवणारे जर कसबी असतील तर यांचा आवाज 1 ते 2 किलोमीटर पर्यंत जात असेल. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूत असतात, तर कोकणवासी यांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो. आणि हे वीरगळ आहे. वीर प्राप्ती लोकांचे प्रतीक चिन्ह मानलं जातं. इथे कडक लक्ष्मी दाखवली. पोतराज लोक असतात ना, स्वतःला चापकाने मारून घेतात. ते लोक खेळ करण्यासाठी गावामध्ये येत असत, ते इथे दाखवले. हा इथे कोळी समाज आहे. कोळी समाजाचे लोक समुद्राच्या इतके जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक 8 ते 10 तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा त्यांच्या होडीपेक्षा मोठ्या असतात, तरीही हे लोक कुशलतेने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी परत येतात. हा नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये 12 बलुतेदार पद्धती अस्तित्वात होती. म्हणजे नाभिक, सुतार, कासार हे लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाचे घरी जाऊन केस आणि दाढी करण्याचे वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे आताचे 8 किलो धान्य मिळत असे. आणि एवढ्या अल्प मोबदल्यामध्ये हे लोक समाजाची सेवा करत असत. नाभिकाविषयी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते. आता तुम्ही आलात ही गोष्ट ज्या अर्थी आमच्या नाभिकाला समजली त्या अर्थी ती आमच्या संपूर्ण गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ, मग गावामध्ये फेरफटका मारू. हे खोत आहे. राजाचा गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान हा खोतांचा असतो. हे खोत गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे ही कामे खोतांची असत.
ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया या सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माजघराचा उंबरठा त्यांच्यासाठी मर्यादा होती. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावरती बसले आहेत त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीवर बसत. ही समोर आहे ती पडवी, सर्वसामान्यांनी पडवीला बसायचं. घराचे छप्पर पहा. वरती छोटे छप्पर आहे, मध्ये गॅप आहे, त्याखाली मोठे छप्पर आहे. कोकणामध्ये उष्णता फार असते, त्यामुळे घरातील उष्ण हवा गॅप मधून बाहेर जाते आणि बाहेरील थंड हवा तिची जागा घेते. तुम्हाला एकही कोकणी घर असं दिसणार नाही ज्या घरापुढे अंगण नाही किंवा तुळस नाही. इथे जुने अडकित्ते दाखवले. हा शेतकरी आहे. याचं गवताचं घर आणि याच्या अपुऱ्या कपड्यावर जाऊ नका. हा आमच्या गावातील एक महत्वाचा उत्पादक घटक होता. तो एकमेव धान्याचं उत्पादन करीत असे आणि गावातील 12 बलुतेदार, राजा, खोत यांना धान्य पुरवण्याचे महत्वाचे काम करीत असे. ही समोर जी चूल दिसते हिला पिरसा म्हणतात. ही सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हती. जेव्हा शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असेल तेव्हा ती इथले 2-3 निखारे घेऊन स्वयंपाक घरातील चूल पेटवीत असे. तिथे शेणाने सारवलेली टोपली आहे, तिला कोकणी भाषेमध्ये कणगी म्हणतात. तिचा वापर धान्य साठवण्यासाठी केला जातो. हे उचल आहे, याचा वापर कपडे सुकत घालण्यासाठी केला जात असे. आणि इथे कोकणातील गौरी गणपतीचा सण दाखवला आहे. हा कुंभार आहे. गावातील मातीशी संबंधित सर्व कामे कुंभार करीत असे. म्हणजे गणपतीचा दिवस आले की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून प्रत्येकाच्या घरोघरी नेऊन पोहोचवण्याचे काम कुंभार करीत असे. एखाद्याचं घर बांधायचं असेल तर तो त्याच्या घरी जाऊन कौले तयार करून देत असे. हा सोनार आहे. सोनार हा गावातील महत्वाचा घटक होता. गावातील महिलांना तसेच विविध देवतांना लागणारे दागिने बनवून देण्याचे काम सोनार करीत असे. याच्या अप्रतिम कलाकुसरीमुळे याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र आणि अन्य वेळेला ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. हा वाणी आहे. चौल, राजापूर, दाभोळ या कोकणातील बंदरांना 5000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी पूर्ण जगाशी व्यापार केला. इथून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम कापड, हस्तिदंती वस्तू, शंख शिंपले इत्यादी वस्तूंची निर्यात वाणी करत असे. हा सुतार आहे. कोकणातील 12 बलुतेदार दाखवताना जे अधिक कौशल्यवान आहेत त्या मी इथे दाखवले, त्यापैकी हा सुतार आहे. सुताराचे खरे काम आहे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध आहे. इथे दरवेशी दाखवला आहे अस्वलाचा खेळ करणारा आणि गारुडी दाखवला आहे सापाचा खेळ करणारा.
हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयती, कुऱ्हाड, नांगराचे फळ. 500 वर्षापूर्वीची कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. इथले बरेचसे लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणाऱ्या लोखंडी ढाली आणि तलवारी बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. हा तेली आहे. पूर्वी कोकणी माणसं आपल्या जेवणामध्ये खोबरेल तेलाचा वापर हा जास्त प्रमाणात करीत असे. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेल्याकडे घेऊन जात असे आणि तेली त्याच्या देखत त्याला तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे, याला खुंट म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड दिसते याला लाट म्हणतात. या लाटेला आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते जेणेकरून लाट उभी राहते. इथे जोखडाला बैल बांधला जातो आणि आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः यावर बसतो आणि हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघते. हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय हा जातीनिहाय होता. व्यवसाय निवडीचं स्वातंत्र्य नव्हते, म्हणजे प्रत्येकाला आपापल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. बांबूच्या वस्तू बनवून देण्याचे काम बुरुड करीत असे. हे सूप आहे, ती फुलांची परडी आहे, ही रोवळी आहे. रोवळीचा वापर हा धान्य धुण्यासाठी तसेच आजही धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आमच्याकडे शुभकार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया रोवळीमध्ये दिवा ठेवून हातात घेऊन उभ्या असतात. शुभकार्य पार पडण्यापूर्वी तो दिवा जर विझला तर ते कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्यांचे मुंबईला लग्न असेल तर रोवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते. हे स्वयंपाकघर आहे. प्रत्येक समाजाची स्वतंत्र खाद्य संस्कृती असते. कोणत्याही दोन समाजाची खाद्य संस्कृती एक समान नसते. म्हणजे आमच्या कोकणी माणसांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती आहे. आम्ही कोकणी माणसं आपल्या जेवणात भात आणि मासे हे मोठ्या प्रमाणात खातो. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक आणि भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न अनुभवल्यासारखे. इथे जातणीसारखे दिसते, याला घिरट म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते तर घिरटामध्ये भात घातले जाते. हे मोदक पात्र आहे, म्हणजे पूर्वीचा कोकणी कुकर. याच्यामध्ये खाली पाणी घातले जाते. चाळणीवरती केळीचे पान ठेवून यावर मोदक ठेवले जातात आणि झाकण ठेवून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते. त्यामुळे आतील मोदक शिजून निघते. हे पुरण यंत्र आहे. याच्यामध्ये शिजवलेली डाळ घातली जाते आणि हे रॉड दोन्ही बाजूने उलट सुलट फिरवले जातात. त्यामुळे आतील डाळ वाटून निघते, त्याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. हा कासार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे 12 बलुतेदार लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्याप्रमाणे कासार मुलीच्या घरी आला. पूर्वी कोकणातील मुलींचे लग्न वयाच्या 8व्या ते 10व्या वर्षी होत असत. तोपर्यंत कासार मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. ज्यावेळी मुलीचं लग्न होई त्यावेळी मुलीचे वडील कासाराला एक छोटासा सोन्याचा दागिना देत असत. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला कासाराला मिळत नसे. म्हणजे पूर्वीची समाज रचना ही एकमेकांच्या विश्वासावर आधारलेली होती. थोडक्यातच 12 बलुतेदार आपले काम कोणत्याही नफ्या तोट्याचा विचार न करता केवळ कर्तव्य म्हणून करत असत.
हा पाणवठा आहे. पूर्वी प्रत्येक गावात भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे गावात पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असे. गावात ज्या ठिकाणी उंचावर बारमाही पाणी वाहत असे तिथे धरण बांधून प्रत्येकाच्या घरोघरी पाणी पाटाने नेले जात असे. या पाण्यावर आमच्या नारळी पोपळीच्या बागाने उन्हाळी भातशेती होत असे. उन्हाळी भातशेतीला पाणी भरपूर लागते, तेवढे पाणी प्रत्येक गावात उपलब्ध असे. ग्रामदेवतेनंतर पाणवठा हे एकमेव ठिकाण असे ज्या ठिकाणी संपूर्ण गाव एकत्र येत असे. म्हणजे ग्रामीण जीवनाचा मध्यवर्ती केंद्र हा आमचा पाणवठा होय. हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम चर्मकार करीत असे. याच्या जोडीला मी आणखी एक प्रसंग सांगते जो 500 वर्षापूर्वी घडला. इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचे देवस्थान आहे. एका पर्वतामध्ये एक गुहा आहे. गुहेमध्ये शंकराची पिंडी आहे. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे गुहेमध्ये जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होते. तेथे लोक वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकरांचे पावित्र्य हे कमी होऊ लागले. शंकरांना ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री ते गावाबाहेर पडले. गावाबाहेर चर्मकाराचे घर होते. चर्मकार गरीब होता, परंतु श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकरांनी कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्यासाठी विनंती केली. चर्मकाराने सुद्धा अतिथी देवोभव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी जाऊन शंकराने आपले खरे रूप प्रगट केले आणि चर्मकाराला दर्शन दिले आणि त्याला सांगितले की यापुढे मी याच ठिकाणी राहणार. या गोष्टीला जवळजवळ 500 वर्ष होऊन गेली, परंतु दरवर्षी मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकरांची त्यांच्या मूळ गावातून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचे काम चर्मकाराचा आजचा वंशच करतो. ही कातभट्टी आहे. हे खैराचे झाड आहे, हे तोडले जाते. त्याच्या आतील भागांचे छोटे तुकडे केले जातात. ते तुकडे पहिल्या 4 मडक्यामध्ये पाण्यासोबत उकळवले जातात. जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो 5व्या मडक्यामध्ये पुन्हा विशिष्ट तापमानामध्ये उकळवला जातो. तो पाक सावलीमध्ये सुकत घालून त्याच्या छोट्या वड्या पाडल्या जातात. कात तयार होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात. ही मचाण आहे. पूर्वी अशा प्रकारची मचाणे खिंडीच्या ठिकाणी फार मोठ्या भूप्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी उभारली जात. त्यावरून 10 ते 12 किलोमीटर पर्यंतचा भूप्रदेश दिसायचा.
लावण्या आजूबाजूचा परिसर बघायला मचाणवरती जाते.
तिथून पुढे रेस्टॉरंट आहे आणि मग लास्ट पॉईंट शंख प्रदर्शन आहे. तिथे गाईड तुम्हाला वेगळा आहे. शंख प्रदर्शनच्या हॉलमध्ये फक्त फोटोज अलाउड नाही आहेत आणि ते बघून त्याच्या बाजूने एक्झिट आहे. माझं गाईड इथपर्यंतच आहे. Welcome. ID जमा करा सगळ्यांनी इथे.
धन्यवाद. इकडे तुम्ही बघू शकता कोकणातली प्राचीन कोकणामध्ये नमन हे दाखवलं आहे. दशावताराचे इथे मुखवटे आहेत. तर एक दिवशी आहे ना तुम्हाला नमन पण दाखवेन. हल्ली नमन आणि भारूड आहे ना थोडंसं कमी झालं आहे, बट जेव्हा पण मला चान्स भेटेल ना तर नक्कीच तुम्हाला नमन दाखवायचा प्रयत्न करेल मी. इथे काही हँडमेड लाकडाच्या गोष्टी आहेत, खाद्यपदार्थामधल्या म्हणजे मसाल्यांचे पदार्थ, मसाल्यांचे पाऊच आहेत, आमसूल. तर इथे अशा वस्तू आहेत, लाकडी खेळणी वस्तू आहेत कोकणातल्या, म्हणजे पारंपरिक गोष्टी सगळ्या इथे लाकडी स्वरूपात आणि मातीच्या स्वरूपात विकण्यासाठी आहेत. तर एक शंखाचं प्रदर्शन आहे, ते पण आपल्याला बघायचं आहे. खूप सारे शॉपिंग केलेले आहे आम्ही सर्वांसाठी आणि आता आपल्याला शंख प्रदर्शन बघायला जायचं आहे.
काय नव्हतं ना आपलं.
तर तिथे मोबाईल अलाउड नाही आहे.
इथे जयगड किल्ल्याची प्रतिकृती दाखवली आहे. इथून 20 किलोमीटर आहे जयगड किल्ला. ही गावसीमा आहे. आम्ही कोकणी माणसं फार श्रद्धाळू आहोत. जेव्हा आम्ही गावाबाहेर जातो, या गावसीमेवर जो देव आहे त्यांना आम्ही राखणदार असे म्हणतो. त्यांना नमस्कार करूनच आम्ही गावाबाहेर जातो, कारण आमची अशी श्रद्धा आहे की हा देव आमच्या पाठीशी ठामपणे उभा असतो. म्हणून आम्ही जगात वावरताना आत्मविश्वासाने वावरतो व यशस्वी होतो. इथून तुमचा पुढचा प्रवास सुखाचा व आनंदाचा होईल. नमस्कार. या ठिकाणी माझं गाईड इथे संपले आहे. खाली अतिथी कक्षाबाहेर अभिप्राय वही आहे. आपण आपला अभिप्राय तिथे देऊ शकता.
आपल्याला शंख प्रदर्शन बघायला जायचं आहे. इथे व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, तर बाहेरून जेवढं तुम्हाला दाखवता येईल ते मी दाखवतो.
A few moments later.
prachinkokan फिरून झालं आहे, बाजूलाच आदित्य खानावळ आहे. काल जसं समीर hotel पाहिलं तसंच हे आदित्य खानावळ पण इकडे फेमस आहे. तर आम्ही कोलंबी थाळी आणि खेकडा थाळी मागवले, तर ते येऊ दे, तुम्हाला दाखवेलच. तोपर्यंत एकांश वरण भात खातोय. आणि हा इकडचा ॲम्बियन आहे थोडक्यात, साधा आणि सिंपल.
बाऊ घेत ना त्याच्यात ना, थांब तुला बाऊ घेत.
तर पहिले आपली क्रॅब थाळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता क्रॅबची साईज. एक क्रॅब दिलाय, दोन त्यांचे नांगे, राईस, सोलकढी, थोडा जवळा आणि हा खेकड्याचा रस्सा.
बस बस बस, गारे गारे, थंड गरम नाहीये.
तर लावण्य आणि एकांश पहिले क्रॅब थाळी टेस्ट करतील.
ग्रेव्ही तर खूपच आहे, म्हणजे आपल्या घरासारखी एकदम फुल ऑन. किती
मी पण एक बाईट मारतो.
बाऊ खायचा ना.
खाऊ बघतो ना पहिले, थांब आता थांब.
खरंच खूप चांगली टेस्ट आहे या आदित्य खानावळची.
लगेच गाडून
प्राचीन कोकणच्या एकदम बाजूलाच आहे. तर फटाफट आहे ना आता एकांशला हे फोडून देतो, म्हणजे एकांश खाईल हे. आपली कोळंबीची थाळी आलेली आहे. तर याच्यात सोलकडी, राईस, कोळंबीचा रस्सा आणि ओली कोळंबी आणि जवळा असा आहे.
थांब, कोलंबी घेते ना, कोलंबी.
तर ही पण लावण्याला सांगा टेस्ट करायला. आपण पण टेस्ट करूया.
बाबू हे बघ, कोलंबी बघ, कोलंबी बघ.
पूर्ण घरगुतीच जेवण इथे आहे. तर फटाफट आहे ना हे दोन्ही पण थाळी आम्ही संपवतो.
घे स्पून मध्ये.
आता बघू काय प्लॅन होतोय की नाही, कारण की 2:30 वाजलेत. एखादा कुठला एक पॉईंट आम्ही बघितला तर, नाहीतर व्हिडिओमध्येच कुठेतरी एंड पण करू शकतो मी.
नाही तिखट, तिखट नाहीच आहे, खाऊन तर बघ.
तर फटाफट हे जेवण संपवतो आणि तुम्हाला कारमध्ये भेटतो. आणि आता आपण आलो आहे ना ते जयगड जेटीजवळ आलो आहे. आपल्या त्या तिथं जायचं आहे. तिथून आपलं गाव एक 40 ते 50 किलोमीटर आहे. तर माझ्या पाठीमागे जयगड किल्ला आहे, बट आता अर्ध्या तासाने आपली बोट आहे, त्याच्यामुळे प्लॅन कॅन्सल होते. आणि हा JSWचा मोठा प्लांट. आता आपल्याला जयगड टू तवसाळ जायचं आहे आणि तवसाळ तिथून आपण धोपावे पण मार्गे जाऊ शकतो किंवा अंजनवेल असं करून पण आपण शृंगारतळीला बाहेर पडू शकतो. तर बघा मित्रांनो, केवढा मोठा समुद्र आहे हा. तर जेटीमध्ये आपण आता गाडी चढवणार आहे. जेटीतनं गाडी बोटीत टाकलेली आहे. ही आपली गाडी इथं पार्क आहे आणि गाडी कशी बघा अशी पूर्ण हलते. आणि आता आपण वरती जाऊन बसणार आहे, वरून एकदा नजारा दाखवूया.
तर आता आपल्याला इथे उतरायचं आहे. आपण आता आलेलो आहे. तर हा एक्झिट आहे आपला. आपण त्या तिथून आलेलो आहे. असा रस्ता इथून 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 तवसाळ. फायनली मी घरी पोचलोय मित्रांनो. खूप मस्त असा एन्जॉय केला. होप सो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.